प्रणीत मोरेच्या फॅन्ससाठी अतिशय धक्कादायक अशी बातमी जी आहे ना ती समोर आलेली आहे. कारण की pranit more जो आहे सध्या Bigg Boss 19 मध्ये अतिशय धुमाकूळ जे आहे ते तिकडे करायचा प्रयत्न करत आहे, पण अचानकपणे तिकडे तो इव्हिक्ट झालेला आहे. आणि आता संपूर्ण महाराष्ट्रामधले जे लोक आहेत किंवा त्याचे फॅन्स जे आहेत ते प्रश्न विचारतायत की यार त्याला काही मुद्दामून बाहेर काढण्यात आलेला आहे का, की महाराष्ट्रातला मराठी माणूस वर चाललेला आहे त्यामुळे त्याला दाबायचा प्रयत्न करतायत का? तर संपूर्ण प्रकरण मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. कारण की विषय असा झालेला आहे तिकडे की प्रणीत मोरेला जो आहे रिपोर्ट्सकडून कळतंय की त्याला झालेला आहे डेंग्यू आणि डेंग्यूमधून बरं व्हायला लागतात 7 ते 8 दिवस आणि मेडिकल पर्पजमुळे त्याला बाहेर काढण्यात आलेलं आहे. अशी जी बातमी आहे ती आता सध्या समोर आलेली आहे. मित्रांनो, कोणीही असा विचार करू नका की त्याला काहीतरी षडयंत्र करून काय करून ते बाहेर काढायचा प्रयत्न केला आहे. मेडिकल रिझनमुळे त्याला बाहेर का काढलंय की त्याच्यामुळे दुसऱ्या लोकांना देखील काही आजार जो आहे तो होऊ नये ह्या प्रिकॉशन्स घेण्यासाठी जे आहे ते प्रणीत मोरेला तिकडे बाहेर काढण्यात आलेलं आहे. पण हा, असं होऊ शकतं की त्याला मुद्दामून आजारी पाडण्यात आलं आणि मग बाहेर काढलं, असं होऊ शकतं, पण त्याचे चान्सेस खूप म्हणजे खूप जास्त कमी आहेत. असं बिलकुल होऊ शकत नाही. असं कुठलेही कंटेस्ट क्रिएटर जे आहेत किंवा जे आपले मेकर्स आहेत ते असं बिलकुल कधीही करणार नाहीत. त्यामुळे तो जो बाहेर निघालेला आहे हा त्याच्या हेल्थ प्रॉब्लेममुळे जो आहे तो बाहेर निघालेला आहे. तर लोकांचा प्रश्न असा आहे की तो परत येऊ शकतो का? तर डेफिनेटली येऊ शकतो. जर Bigg Boss हा जो हिंदीचा 19वा सीझन जो आहे तो जर डिसेंबर 7 पर्यंत चालणार असेल आणि हा आपला pranit more जो आहे तो 7 ते 8 दिवसामध्ये जर बरा झाला तर त्याच्या हातात संपूर्ण निर्णय असेल आणि त्याच्या फॅमिलीच्या हातात की त्याला परत बिग बॉसच्या घरामध्ये पाठवायचंय की नाही पाठवायचंय, हा संपूर्ण डिसिजन त्याचा आणि त्याच्या फॅमिलीचा असणार आहे. त्यामुळे त्याचे चान्सेस आहेत, पण Bigg Boss तिथपर्यंत चालणार आहे का हे बघणं खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. कारण की पुढच्या 2-3 आठवड्यामध्ये असं म्हणतायत की बिग बॉसचा 19वा सीझन जो आहे हिंदीचा तो संपणार आहे. ग्रँड फिनाले त्याचा 7 तारीख म्हणतायत, पण त्याच्या अगोदर देखील जो आहे तो संपवण्यात येऊ शकतो. तर मित्रांनो, तुमचं काय मत आहे प्रणीत मोरेवर नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की अतिशय धक्कादायक अशी गोष्ट जी आहे ती समोर आलेली आहे.